आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे कारण मी पहिल्यापासून तर आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही धर्मदा केलेला नाही कुठली केले नाही सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा सगळ्यांना इक्वल भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे कामासाठी दिलेला आहे ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्यावर राहणार आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो जे, में में हो आज जे या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले विधानसभेला काय करणार आहे लोकसभेचा विषय वेगळा होता विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकाने एक मुख्य उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आपण आत्ता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते बीजेपीचे होते अजितदादा पवार गटाचे होते जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते जयंत पाटील साहेबांच्या गटाजी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काय नगरसेवक गैरहजर होते परंतु त्यांनी सांगितले की आम्ही आज पडलेले दुपारी बाबांनी पड झाल्यानंतर आम्ही भाऊची भेट घेऊन भाऊच्या भाई त्याच्यावर निर्णय घेतो सगळी इथं आहे आरपीआयची आहे आज सगळ्या मी काल मुंबईत होतो काल नगर शेवट असं आम्ही भाऊ केस येणार आहे आपण तुमची उपस्थिती प्रार्थने झाला विषय काय होता मला माहित नव्हता पण थोड्या वेळानंतर इथं क्रमशा लागला आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केलाय नाही धर्मदात केलेला आहे कुठली केलेला सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा सगळ्यांना इक्वल भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेलं आहे कामासाठी दिलेलं आहे आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री त्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला आणि इतरांत मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माझी नगरसेवक त्यांनी त्यांच्यामध्ये बैठक झाली असेल ठरलं असेल काय असेल त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक शो ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एकदा येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन